महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील गावागावांमध्ये सांस्कृतिक नृत्य व शिवचरित्र व शिवव्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. याचाच एक भाग शेलार गावामध्ये शिवव्याख्याते अमर राऊत यांचे शिवचरित्रावरील मार्गदर्शनपर व्याख्यान ठेवण्यात आले होते. या व्याख्यानामध्ये अमर राऊत यांनी शिवचरित्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंगाचे उदाहरण देत तरुण पिढीला आलेल्या संकटावर प्रसंगावर धीराने कसे तोंड देता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. शिवचरित्रामधून तरुण पिढीला काय शिकण्यासारखे आहे त्याची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला ठाणे जिल्हा प्रमुख महिला सक्षमीकरण सौ मोनिकाताई पानवे, शिवव्याख्याते अमर राऊत, शेलार माजी सरपंच संदीप पाटील, रुपेश भोईर, दशरथ भोईर, पंकज पवार यासह मान्यवर तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुमनाने स्वागत करत आहोत. उपस्थित जिजाऊचे सर्व शिलेदार श्रीकांत दादा वारगडे, ज्ञानेश्वर दादा शेळके, आकाशजी भोईर, देवानंदजी भोईर, तसेच विशालजी भोईर, पंकजजी भोईर, रणजितजी तांदले, राजेंद्र दादा देस लसणे, श्रियाल दादा बोटकुंदले, विनोद दादा कांदल आपल्या सर्वांचं या ठिकाणी शब्द सुमनानं स्वागत करतो.
राज्य छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. ज्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाचा जन्माचा दिवस हा केवळ एका दिवसापुरती मर्यादित न मानता तो संपूर्ण विश्वाचा एक मोठा सण कसा होईल याकरता संपूर्ण विश्व ज्या आदर्श राजाच्या जन्मोत्सवाचा सोहळा करत असतं त्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मी तुम्हा सगळ्यांनाच मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून, मोनिकाताईंच्या माध्यमातून संपूर्ण कोकण प्रांतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, त्यांच्या व्यक्तिमत्वांचा जागर व्हावा आणि हे विचार खऱ्या अर्थानं नवीन पिढीपर्यंत ताकदीनं पोहोचावेत याकरता हा सगळा खटाटोप ज्यांनी केला त्या सगळ्याच जिजाऊच्या परिवाराचं, त्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या विचारांचा, त्यांच्या चरित्राचा जागर जिथे होतो तिथं असं म्हणतात की त्या मातीला पुन्हा एकदा त्या मातीच्या कणांना चैतन्यता निर्माण व्हावी असं सांगावं लागत नाही. जिथं छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाची खऱ्या अर्थानं गुणगान गायलं जातं, त्यांच्या कार्याचा महिमा जिथं सादर केला जातो, तिथं जिवंत सोडावं मुर्दाडाच्या देखील कानावर छत्रपती श्री शिवाजी महाराज ही अक्षर, हे शब्द पडले की त्या मुर्दाडाचा देखील प्राण पुन्हा परत येऊन धमन्यांतून शिवभक्तीचं रक्त असं सळसळून व्हायला सुरुवात होते. पण गंमत अशी झाली म्हणजे कधी कुण्या एका काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अक्षरांमध्ये, या शब्दामध्ये, या नावामध्ये, या व्यक्तिमत्वामध्ये, त्यांनी उभ्या केलेल्या अपरंपार कार्यामध्ये इतकी मोठी जादू कशी आहे याचा शोध इथल्या विज्ञानाला देखील घ्यावा लागला. पण आज 396 वर्ष होऊन गेली, पण संपूर्ण महाराष्ट्र, अखंड हिंदुस्थान 19 फेब्रुवारी आणि तिथीनुसार शिवजयंतीची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाची खऱ्या अर्थानं प्रतीक्षा करत असतो. मग आज 400 वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष या सह्याद्रीच्या कुशीत बसलेल्या तुमच्या आमच्या महाराष्ट्रात का होत असेल? 400 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर शौर्याची पताका तुमच्या आमच्या डोळ्यासमोर इतक्या दिमागदार पद्धतीनं का बरं फडकत असेल? आज ज्या ज्या वेळेला देव, देश आणि धर्म संकटात येतो, त्या त्या वेळेला देव आणि देश धर्म संकटात आल्यानंतर त्या संकटाच्या विरोधात जर सगळ्यात पहिल्यांदा लढायची तयारी करायची असेल, क्रांतीचा दिव्याग्नी प्रज्वलित करायचा असेल, तर त्या क्रांतीच्या नाऱ्याची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय याच अक्षरांनी, याच शब्दांनी का होते याचा शोध घेण्यासाठी आज मी तुमच्यात उभा आहे. सुखरूप पोचायचं. अरे यम काय, यमाचा बाप आला तरी माझ्या बाजीनं प्राण सोडले नव्हते. दिलेला शब्द पाळलेला बाजीचा महाराष्ट्र आता नाही राहिला. राजाच्या पाटलानं बलात्कार केला, त्याला भर चौकात, तो माझा पाटील आहे, वतनदार आहे, जहागीरदार आहे, त्याच्या मागे माझी फौज आहे, त्याच्या नावावर विजयात विचार नाही केला, भर चौकात त्याचा चौरंग केला. त्याच महाराष्ट्रात 3 वर्षाच्या मुलीवरही बलात्कार होतो आणि 70 वर्षाच्या वृद्ध आजीवरही बलात्कार होतोय. त्या महाराष्ट्रात मी जाऊ? अरे ज्या महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्यामध्ये या शिवरायाने, जिजाऊच्या लेकानं, भवानीच्या वाघानं स्वाभिमान सगळ्यात मोठ्या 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 स्थानावर ठेवला. सांगितलं होतं, मरेल, माझं मुंडकं छाटलं जाईल, शिर धडापासनं वेगळं केलं जाईल, पण कुणासमोर झुकणार नाही, कुणासमोर वाकणार नाही. मेलो तरी 72, पण गद्दारी करणार नाही आणि कुणाची लाचारी पत्करणार नाही. स्वाभिमान फार मोठा होता हो. पोरांना काय शिकवायचं माहिती? निष्ठा शिकवावी लागेल शिवचरित्रातून, स्वाभिमान शिकवावा लागेल. छत्रपती शिवाजी राजे ज्या वेळेला आग्र्याच्या कैद्यामधून सुटले ना, तेव्हा औरंगजेबाच्या ताब्यामध्ये मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद नावाची 19-20 वर्षांची तरणी पोरं भेटली आहेत. 19-20. आणि ज्या वेळेला ती तरणी पोरं भेटली, ते मावळे भेटले ना, मरणासम यातना, त्यांचे हाल हवाल, त्यांचे हाल अपेष्टा करायला सुरुवात केली. फक्त एकच प्रश्न विचारला जायचा, जिवंत परत जायचं असेल ना तर सांगावं लागेल की तुमचा शिवाजी राजा कोणत्या मार्गानं कोणत्या गडावर गेलाय, कोणत्या मार्गानं कोणत्या गडावर गेलाय. दोघं हसायचे, दोघं हसायचे. मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद दोघं हसायचे. पुन्हा औरंगजेबाचे सैनिक म्हणाले, अरे नुसतं जिवंत पाठवणार नाही, तुम्हाला पाहिजे तितकं मोठं बक्षीस देऊ, तुम्हाला पाहिजे तितक्या बक्षिसांनी अलंकाराने अलंकृत करू आणि मोठ्या सन्मानानं परत पाठवू. फक्त एवढंच सांगा की तुमचा शिवाजी राजा कोणत्या मार्गानं कोणत्या गडावर गेलाय, एवढंच सांगा. पुन्हा ते हसले. झाडाची साल सोलावी ना तशी शरीराच्या कातडीवर चामडीवर वार सुरू केले. आणि हे वार चालू असताना मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंदच्या समोर औरंगजेबाचे सैनिक थकले आणि थकलेल्या सैनिकाला हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर म्हणतात, अरे येड्याहो, मारायचं असेल ना आता मारून टाका. काय म्हटले? येड्याहो, मारायचं असेल तर आता मारा, वेळ कशाला वाया घालवता. जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत स्वराज्याची माती आणि राजा शिवछत्रपती यांच्याशी गद्दारी केली जाणार.